फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। या अय्युहल्लज़ीना आमनुत्तकुल्लाह हक्का तुकाती वला तमूतुन्ना इल्ला व अंतुम मुस्लिमून। सदक़ल्लाहुल अज़ीम। सभी जमी हाज़रीन जो आप यहाँ पर अपने कीमती वक्त को निकाल कर हमारी दावत को कबूल करके आए हैं, मैं जमात इस्लामी संगठन अर्धापुर की जानिब से आपका इस्तकबाल करता हूँ, स्वागत करता हूँ। और उसके बाद सबसे पहले ये कि हम ईश्वर अल्लाह के नाम से शुरू करते हैं कि आज हमको ये प्रोग्राम, ये सभा, ये ईद मिलाप कार्यक्रम लेने की संधि दिया है। और अजीज़ भाइयों, हमारा ये ईद मिलाप कार्यक्रम लेने का उद्देश्य ही होता है कि हम जिस देश में रहते हैं, ये भारत देश हमारा, ये कई धर्म के लोगों को मिलकर बना हुआ है। तो लिहाजा इसमें हर एक धर्म वाला अपने अपने बाकी धर्मों के साथ उसके साथ जो है संबंध सही रखे, प्रेम भावना की जो है एक फ़िज़ा बना के रखे, हम आपस में एक दूसरे से प्रेम रखें, ताकि जो है हम सब मिलकर अपने देश को चला सके, अपने देश की उन्नति कर सके। हमारे सामने जो लक्ष्य है वो ये है कि हम जिस देश में रहते हैं, इस्लाम हमें ये सिखाता है जहाँ तुम रहते हो उसको सुंदर से सुंदर बनाओ, उसके अंदर बिगाड़ पैदा न मत करो। तो हम जो है जमात इस्लामी संगठना पूरे भारतवर्ष के अंदर ये काम करने की कोशिश करती है कि हम आपस में भेदभाव न करें, आपस में प्रेम भावना की जो है धोना रखें और हम आपस में मिलजुल कर रहें ताकि हमारे देश की उन्नति हो सके। अगर हम आपस में भेदभाव करके एक दूसरे से दूरियां बना कर रहेंगे तो हमारा देश सही नहीं चल सकेगा। हम अपने देश की खातिर जहां हम रहते हैं अपने देश को सुंदर बनाने की कोशिश करें। जैसा अभी आप जानते हैं कि जो गार्डन होता है, बाग बगीचा, उसके अंदर हर किस्म के फल के दरख्त होते हैं, फूल के दरख्त होते हैं, तो वो खूबसूरत दिखता है। फूल और फल के दरख्त होने से ये आम है, जाम है, अंगूर है, केला है, ये बाग के अंदर है, या फूलों की है, गुलाब का फूल है, सब किस्म के फूल लगे हुए हैं, हर एक किस्म के झाड़ लगे हुए हैं, तो वो बाग अच्छा लगता है, वो बगीचा अच्छा लगता है। तो उसी तरह जो है सुंदर दिखता है। तो उसमें से जो है उसको बिगाड़ पैदा करने में क्या होता है कि ये अगर हर एक जो है झाड़ को तोड़ कर फेंक दिया जाए तो बगीचा उड़ जाए, उड़ उजड़ जाएगा। तो हम चाहते हैं कि इस बगीचे को सुंदर रखें, तो ये सबको बना कर रखना चाहिए सब, ताकि जो है हमारा जो है ये देश सुंदर रहे, बेहतर रहे और पूरे यानी कि दुनिया के अंदर, पूरे दुनिया के अंदर दो बोले कि हाँ भारत देश ऐसा है कि इसके अंदर सब धर्म के लोग रहते हैं, लेकिन आपस में कोई भेदभाव नहीं करते, प्रेम भावना के साथ रहते हैं, मिल के रहते हैं, कोई किसी के साथ जो है झगड़ा नहीं करता। ये जो है उद्देश्य के साथ हम जो है इस तरह मेल मिलाप होना चाहिए, इसलिए ईद मिलाप कार्यक्रम रखते हैं। इसके सिवा हमारे साथ कोई उद्देश्य नहीं होता, तो यही उद्देश्य के साथ ये जो है कार्यक्रम रखा हुआ है। भाइयों, आपने जो है अपना यहाँ पर कीमती वक्त निकाल कर यहाँ आए, तो मैं पहले तो आपको स्वागत कर चुका हूँ, लेकिन बाद में जो है आपको जो है धन्यवाद करता हूँ कि आपका जो है बहुत कीमती वक्त है, आप अपने अपने कामों में लगे हुए हैं, उसके बावजूद भी आपने अपने कामों में से अपना टाइम आगे पीछे करके यहाँ आए हैं, तो मैं आपका धन्यवाद करता हूँ क्योंकि आपने बहुत ज़्यादा कीमती वक्त हमको दिया है। बस चंद शब्द करके मैं अपनी बात खत्म करता हूँ। ईश्वर से प्रार्थना करता हूँ कि मुझे और आपको सबको अपने देश को उन्नति की तरफ ले जाने की तौफीक दे। वाखिर दावाना अल्हम्दुलिल्लाह।
पूर्वीच्या लोकांवर सुद्धा अनिवार्य केले होते. आता याचा अर्थ असा होतो की हे जे ज मुस्लिम समुदाय आहे याच्या पूर्वीचा जो समुदाय होता त्याच्यावर सुद्धा रोजे अनिवार्य होते. आता ते कसे बघा, आपल्या इथं श्रावण सोमवार असतात, आहे ना आपल्या सगळ्यांना माहिती. श्रावण सोमवारी आपण उपवास ठेव म्हणजे आपले जे बी व्रत असते उपवास ठेवण्यात येते. आपल्या बौद्ध धर्मामध्ये वर्ष वर्षावन नावाचा एक हे असतो, जे जेव्हा पाऊस पडतो त्यावेळेस आमचे बौद्ध बांधव उपवास ठेवतात. त्यां त्याच्यानंतर आमचे जैन बांधव आहे त्याच्यामध्ये सुद्धा व्रतचा एक प्र प्रकार आहे, त्याच्यामध्ये ते काहीच पर कोणत्याच प्रकारचं खात नाही, म्हणजे या हवेतील सूक्ष्मजीव मरून जातात आपल्या पोटात जाऊन, म्हणून ते तोंडाला पट्ट्या बांधतात आणि ते सुद्धा उपवास ठेवतात. आमचे जे ख्रिश्चन बांधव आहे ते सुद्धा तीन दिवसाचा उपवास ठेवतात. म्हणजे याच्यामध्ये हे सांगितलेलं आहे की जे मुस्लिम लोक तुम्ही तुमच्यावर अनिवार्य नाही आहे, याच्या पूर्वीच्या लोकांसुद्धा अनिवार्य होते. म्हणजे इस्लाम हा जो धर्म आहे हा काय पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हे आल्यापासून निर्माण झालेला आहे. हा आहे हजरत आदम. हजरत आदम म्हणजे पूर्वीचा जो मनुष्य आहे, जसं आता यापूर्वी तुम्ही कुराण पठण केलं होतं त्याच्यामध्ये ऐकलं की हे लोक हो आम्ही तुम्हाला एका स्त्री आणि एका पुरुषापासून निर्माण केलं आहे आणि याद्वारे समस्त जगामध्ये स्त्री आणि पुरुष पसरून टाकले. याचा अर्थ हा होतो की जे पूर्वीचा जो पहिला मनुष्य होता तो सुद्धा एक, त्याला आम्ही आदम अलैहिस्सलाम म्हणतो, आदमपासून आदमी तयार झाला, आदमी. आणि आपल्या जे हिंदू धर्म ग्र ग्रंथ आहे त्याच्यामध्ये त्यांच्या दोन प्रकारे उल्लेख आहे. आपल्या उपनिषदामध्ये त्यांना मनु म्हटलेलं आहे आणि संत तुकाराम महाराज यांना शंकर आणि पार्वती म्हणतात, म्हणजे आदम आणि हवा. तर मनूपासून मनुष्य निर्माण झालेला आहे, तर आदमपासून आदमी. म्हणजे भाषेचं अंतर आहे, परंतु सांगण्याचा उद्देश हेच आहे की आपण सर्व एका आईवडिलांची संतान आहोत. आता ही एका आईवडिलांची संतान म्हणजे फक्त सांगण्यासाठी नाही आहे, तर आपण इथं जेवढे बसलेले आहात अर्धापूरमध्ये तर याच्यामध्ये भलेही सगळ्यांचे नाव वेगवेगळे असेल, माझं नाव सय्यद सलमान आहे, कोणाचं इथं शिंदे असेल, कोणाचं ठाकरे असेल, कांबळे असेल, गायकवाड असेल, वेगवेगळे नाव आहे, परंतु आपली वेगवेगळी बनावट आलेली आहे का इथं? म्हणजे कोणी इथं असं आलेलं आहे का त्याला चार डोळे आहे, त्याला तीन डोळे आहे, कोणाला चार पाय आहे, सगळे मनुष्य म्हणून आलेलं आहे इकडं. आता मी जसं सलमान आहो किंवा आमचे सुलेमान इथं सर आहे, तर वरूनच अल्लाकडून किंवा परमेश्वराकडून जर वेगवेगळे परमेश्वर असते तर आम्हाला हिरवं रक्त आलं असतं, आपल्या हिंदू बांधवांना वरून भगवं रक्त आलं असतं, आपल्या जे बहुजन बांधव आहे त्यांना निळं रक्त आलं असतं, वेगवेगळ्या धर्माच्या लोकांना वेगळं रक्त वरून आलं असतं, म्हणजे आयडेंटिटी झाली असती की हे या धर्माचे आहे म्हणून. परंतु असं झालेलं आहे का? आपण जन्मापासून जशी आपली निर्मिती होते तस तेव्हापासून आपण मनुष्य आहोत आणि शेवटपर्यंत आपण मनुष्य असणार. आता झालं हे की जेवढे बी धर्मग्रंथ उतरलेले आहे जगामध्ये, माझी पी एच डी आहे धर भारतातील धर्मग्रंथ आणि एकेश्वरवाद याची या, या विषयावर माझं संशोधन आहे. तर मी आपले वेद, उपनिषद, पुराण, इतिहास हे जेवढे बी धर्मग्रंथ आहेत त्याचा पूर्ण सखोल अभ्यास केलेला आहे. आणि मी तुम्हाला सांगू शकतो की वेदामध्ये, उपनिषा उपनिषदामध्ये, त्रिपिटकामध्ये आणि जे मनुसागर आपले जैन धर्म आहे, हे सगळ्या धर्मग्रंथामध्ये सांग सांगण्यात आलेलं आहे. ते त्याच्यामध्ये तीन महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. पहिली गोष्ट की या जगामध्ये आपण जे सगळे आलेले आहोत त्या प्रत्येक मनुष्याला ज्याला जन्म घेतलेला आहे त्याला मृत्यू येणार आहे, म्हणजे क्षणभंगूर काळासाठी आपण इथं आलेलो आहोत. दुसरी गोष्ट, आपल्या सर्वांचा पालन करता मालक, त्याला परमेश्वर म्हणा, त्याला कोणी ईश्वर म्हणते, कोणी भगवंत म्हणते, आणि त्यालाच अरबी भाषेमध्ये मुस्लिम लोक त्याला अल्लाह म्हणतात. म्हणजे अल्लाह म्हणजे काय असा वेगळा मुसलमानाचा भगवान असं नव्हे. अल्लाह म्हणजे कुराणमध्ये अल्लाह त्याला म्हणतात की जो निर्माता आहे, ज्यानं सृष्टीला निर्माण केलेला आहे, त्याला अरबीमध्ये अल्लाह म्हणतो. त्यालाच वेदामध्ये ब्रह्म म्हटलेलं आहे. एकम ब्रह्मा द्वितीय नास्ता नहिना नास्ता आणि कंचम, म्हणजे ब्रह्मांडचा निर्माण करता एकच आहे, दुसरा तिसरा कोणी नाही आहे. त्यालाच उपनिषदा म्हटलेलं आहे की नातस्य प्रतिमा असती, त्या एका परमेश्वराची प्रतिमा नाही आणि तो एकच आहे. त्यालाच अरबी भाषे म्हटलेलं आहे ला इलाहा इल्लल्लाह. ला म्हणजे होते नाही आहे, इलाहा म्हणजे परमेश्वर, एका परमेश्वराशिवाय दुसरा कोणी नाही आहे. म्हणजे आपण म्हणतो की वरचा किंवा कोणी भगवान म्हणते त्याला, कोणी देव म्हणते, वेगवेगळ्या भाषेमध्ये त्याला संबोधण्यात येते. त्याचा अर्थ असा होतो समजा की आपण मराठीमध्ये जर म्हटलं की मला पाणी पाहिजे, त्याला जर आपण हिंदीमध्ये म्हटलं की मुझे जल चाहिए, त्याला जर आपण इंग्रजीमध्ये म्हटलं की गिव मी वॉटर प्लीज, तर आता तिन्ही भाषेमध्ये जे मा आपण मागलेलं आहे, तर जर हिंदीमध्ये बोललं तर त्याला पाण्याव्यतिरिक्त दुसरं मिळणार आहे का काही?
मराठीमध्ये म्हटलं त्याला मा पाणीच म्हणणार नाही, त्यालाच इंग्लिशमध्ये वॉटर म्हणतात. म्हणजे जेवढ्या भाषा आहे त्याच्या भाषेमध्ये त्याचा शब्द वेगळा होतो, परंतु सांगण्याचा अर्थ काय होतो, एकच पाणीच होतो. त्याचप्रमाणे त्याच परमेश्वराला वेदामध्ये ईश्वर म्हटलेलं आहे, भगवद्गीतेमध्ये त्याला परमेश्वर म्हटलेलं आहे, त्याला बायबलमध्ये गॉड म्हटलेलं आहे, त्याला अरबीमध्ये अल्लाह म्हटलेलं आहे. आता तुम्ही चारही ठिकाणी म्हटलं तर त्याचं नाव एकच आहे, जो निर्माता आहे. आता या निर्मात्याने काय केलेलं आहे, परमेश्वराने किंवा अल्लाने जगामध्ये जेवढे मनुष्य आलेले आहे त्यांच्या मार्गदर्शनासाठी मार्गदर्शक पाठवलेले आहे. त्या मार्गदर्शना मार्गदर मार्गदर्शकाला ना कुराणमध्ये आम्ही पैगंबर म्हणतो, त्यालाच आपण महापुरुष म्हणतो, त्यालाच आपण अवतार म्हणतो. अवतार म्हणजे परमेश्वराने पाठवलेला एक एक वेळोवेळी अवतार आहे. याच्याबद्दल भगवद्गीतेमध्ये येते, यदा यदा हि धर्मस्य ग्लानी भरती भाऊ, म्हणजे जेव्हा जेव्हा जगामध्ये धर्माची ग्लानी होईल, म्हणजे धर्म नष्ट होण्यात त्या याच्यावर येईल, तर तेव्हा तेव्हा परमेश्वराकडून एक एक मार्गदर्शक येईल. आणि याच मार्गदर्शकाच्या शृंखलेमध्ये एक लाख चोवीस हजार पैगंबर आणि प्रेषित आलेले आहे. आणि शेवटचे पैगंबर आणि प्रेषित आले पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम. आता पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हे कोणासाठी आले, तर यांच्याबद्दल कुराणमध्ये येतो, अल्लाह सांगतो की हे पैगंबर, आम्ही तुम्हाला समस्त मानवजातीसाठी मार्गदर्शक बनवलेला आहे. म्हणजे पैगंबर मोहम्मद हे फक्त अरब लोकांसाठी किंवा मुस्लिम लोकांसाठी किंवा एका विशेष समुदायासाठी नव्हे, अखिल मानवजातीच्या मार्गदर्शनासाठी पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आले. आता पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे आलेले आहे आणि त्यांच्यावर जे कुराण अवतरित झालेलं आहे त्याच्याबद्दल कुराण कुराणबद्दल काय येते, कुराण हा हुदल्ली नास आहे. हुदल्ली नास या अरबी शब्दाचा अर्थ होतो की कुराण हा संपूर्ण मानवजातीसाठी आहे. जसं तुम्ही पहिला श्लोक वाटलेला आहे की हे लोक हो, यायुल यायुन नास, यायुन नास शब्द आलेले तिथं, म्हणजे हे लोक हो. तिथं जर आलं असतं की हे मुसलमान हो, तर मग कुराण एक सीमित झालं असतं मुस्लिमांसाठी, मग कुराणचं संबोधन सर्वांसाठी नसतं, मग हे ईद मिलन कार्यक्रम, हे वेगवेगळे आम्ही जे भेट घेतो हेच काहीच करण्याची आवश्यकता नव्हती. परंतु कुराणचं संबोधन मनुष्य जातीसाठी आहे. कुराण असं कधीच म्हणत नाही की हे मुसलमान हो तुमच्यावर हे अवतरित झालेलं आहे. कुराणचं संबोधन अखिल मानवजातीसाठी आहे आणि सर्वांसाठी आहे. त्याच्यामुळं कुराण हा सब सर्व लोकांसाठी आलेला आहे, म्हणून कुराणचा संदेश सर्वांपर्यंत पोहोचविणे, कुराण सर्वांना संपून समजून सांगणे हे संपूर्ण मुस्लिम लोकांची जबाबदारी असते. आता कुराणबद्दल याच्यामध्ये काय होते, म्हणजे कुराण कशासाठी आहे, तर बघा आपण रमजान महिना बघितलेला आहे, तर रमजान महिन्याचा विशेष याच्यासाठी आहे की कारण की रमजान महिन्यामध्ये कुराणचं अवतरण झालेलं आहे. समजा आता तुम्ही आपल्याला माहीत आहे की भारताला स्वातंत्र्य मिळालेलं आहे एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी, परंतु कोणत्या तारखेला मिळालेलं आहे, पंधरा ऑगस्टला, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला. तर पंधरा ऑगस्ट हे अकरा महिन्यामध्ये ऑगस्ट महिना कसा असतो आपला विशेष असतो, आणि ऑगस्ट महिन्याची पंधरा तारीख ही आपल्यासाठी सर्वांची एक सन्माननीय तारीख असते. त्याच